म्हणजे जो पहिला येते ना या किल्ल्यावर त्याला करते नाग दिसते तो जो प यो आहे महादरवाजा. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा के टी ब्लॉग्समध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो एका न्यू व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आपण जाणार आहोत अ, tandulwadi tandulwadi किल्ल्यावर जाणार आहोत. तर आज आहे नागपंचमी. नागपंचमी सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर आपले अ, तांदुळवाडीच्या किल्ल्यावर म्हणजे पारंपरिक असते, तिथं वरती पूजा केली जाते. नाग करते, जो कोणी पहिला पूजेल ना किल्ल्यावर पहिला, त्यालाच करते नाग दिसते. तर त्या ठिकाणी आपण जाणार आहोत. तर चला व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, थोडी लॉंग व्हिडिओ आहे. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर वरई वरई फाट्यावरची आपल्याला इकडे मारत जायचे, लेफ्ट मारून ना आपल्याला केलवा सपाला रोड पकडायचा इथून इकडे जायचं, यो केलवा सपाला रोड. तर गाय जिथून आपल्याला किल्ल्यावर जायचं आहे बघ, इथं बोर्ड लावलाय नाही, इथं ग्रुप ग्रामपंचायतचा हे आहे. इथून स्टेट आपल्याला किल्ल्यावर रस्ता आहे, इथून सरळ गेलं ना तर तुम्हाला. तर आता आम्ही निघलोय किल्ल्यावर जायला तांदूळवाडीचे. काही मन आहे तुम्ही आणि आपला बाई स्टार्ट तो बघते किल्ल्यावर जायचं, समोरचा दिसते ना जायचं. तर वरती काय आहे बघू आपण जाऊन. तर चला पटापट जाऊ, टाईम झाला आहे म्हणून साडे अकरा वाजले, किती टाईम होते माहिती नाही सराला. एक तासान करते जाऊ आपण, बघू किती तासान पोचवते. काय मस्त रस्ता आहे बघ, वंदारा दोन्ही साईडून वहीनला लावले, बैला जाऊ नये म्हणून.
काय आहे वरती तो हेमंत सांगेल तुम्हाला काय असते. आज नागपंचमी आहे, काय वरती असते ते हेमंत सांगेल, मी नाही सांगणार. तर आपल्याला जाता जाता असा ॲरो दिसतील, म्हणजे बाण किल्ल्याकडे जाण्याचा रस्ता दर्शवणार आहे. तर प्रत्येक ठिकाणी असतील मला तर वाटते, बघू पुढं पण दिसतील आपल्याला. व इथं पण दोन वाटा प्रत्येक ठिकाणी दिसतील आपल्याला ॲरो, तर त्यालाच बघून जायचा, रस्ता चुकणार नाही तुम्ही. आम्ही लागलो आधी चढायला, घाम पण जाम आहे. तर हाय एकदम एक तासाची चढायला भयंकर आहे. तर आता आम्ही माथ्यावर पोचलो. हाय घामा वगैरे झाल्या तिघं पण, म्हणजे बरीच पब्लिक येते नागपंचमीला ही गावाची. वरती नाग निघते करते. हे बघू आता, हे बघ थोडासा राहिलाय रस्ता बघ कसं आहे. त्याला काय म्हणतात बसायसाठी दगडांचा मस्त माचला आहे. काय सांगतात त्याला मी पण विसर. हा पार, हा पार कोसबाचा झाड आहे, त्याच्या मस्त दगडी माचल्या, मस्त आहे बसायला गेले. काय झालाय आपला किल्ला म्हणजे माथ्यावर आलं. हो बघ अजून सरस आहे, गोप्रो आहे ना रे, झूम करू शकत नाही जे मासा आहे. तुम्ही व्हिडिओ लॉंग होला का, नाही तर तुम्ही कसा तुम्हाला पटापट बघायला लागते. जरा बघा काय मेहनत बी आमची, स्किप नका करू व्हिडिओ. तुम्हाला दाखवतो मेन आज दिवस आहे किल्ल्याचा तो. अभी तो पिक्चर बाकी आहे, हे टेलर हे बाबू पण चाललाय पाया पडाय, त्याच्या आईने त्याला उचलून घेतलं. हे बघ किल्ला बघण्याची ओढ आई घेऊन चालली. तर गाईज आता आपण पोचलोय हजेरी माल. हजेरी माल म्हणजे कसा, त्या काळात लोक कामाला यायचे ना, तर हजेरी लावायला प्रत्येकाने एक एक दगड टाकायचा. हे बारकं दिसताना जवळ दगड, त्यावर ही हजेरी लावलेली आहे लोकांनी, म्हणजे एक एक दगड टाकला त्याची हजेरी लागली. आणि हा किल्ला समोरचा, या किल्ल्यावर असतील कामाला कदाचित. हे बघ तिथं बोर्ड पण आहे हजेरी माल सपाले. मस्त तो गड, तिथं लोकेशन दिलं आहे, म्हणजे काय की वरती किल्ल्यावर काय काय आहे ते सगळं लोकेशन आहे, ते बघू शकता मॅपद्वारे तुम्ही. तुम्हाला दाखवतो लोकेशन. हे बघ बॅनर दिला आहे आणि तिथं नाव पण दिले. हे बघ म्हणजे आवडं एकूण तेरा तेरा लोकेशन आहे वरती. तर आता आम्ही चढतो, चला हजेरी मालवरून वरती ते चला.
विषय कसा आहे तर चरण आहे ना, तू उगीच आहे, सीधा स्ट्रेट आहे डायरेक्ट चराचा. येताना दुसरी रस्त्याला येऊ आम्ही बाई. हे रस्त्याला फक्त चरायला चाललो तुम्हाला दाखवण्यासाठी. येताना दुसरा रस्ता. हे बघ कसा काम आहे, स्ट्रेट डायरेक्ट आहे. कडा काय बोलतो, तांदूळवाडीचा कडा.
तांदूळाचा किल्ला.
मेन पॉइंट अजून बाकी आहे, बघू आता जाऊन वरती. इथून आपल्याला चढायचं आहे, खडक आहे. आली कसं मली बाजली त्याला, चिकट झालंय ना, जरा सांभाळून चढा लागेल.
आता किल्ल्यावर आलो tandulwadi.
हे बघ बाबू चढायला लागले बघ,
हो हा हा दोघं जण दोघं जण मित्राशी आहो.
अतुल भाई आहे बघ, हात करते. रिस्क आहे कारण की काय मली बाजली नाही बघ, सगळं चिकट आहे, तर थोडा सांभाळून चढा लागेल, हात टेकवत टेकवत. चला वरते भेटतो आम्ही का चढल्यावर. कसं तरी वरती चढलो आम्ही, इकडची चढलो आधी पब्लिक चढायला लागली बघ. यो बाबू कसा चढला बघ, दन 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 दन. हे बघ चढायला लागले. ओ my God, हातान चपली, व्हेरी डेंजरस. रिस्क घेऊन फायदा नाही बाई. आलो आलो गेला.
आता पण जाते तू पाय का तू
हा कोण दिसते यो घोड्यांचा पाणी पियाचा कुंड करते, त्याच्या पण बऱ्याच दगडी पडल्या व वर्षी अख्खा बुंजले तो.
तू वाकरला पाहिजे होता. कसं आता आधी चालूच असते.
आता आम्ही पोचू मेन वरती. रस्ता लय डेंजर आहे ना. तर समोर बघू शकता तुम्ही तटबंदी दगडाची किल्ल्याची, मजबूत आहे अजूनपर्यंत. हे बघ इथून चला, इथं पण टाकलंय बांध असं केले. तर आता चढतो आम्ही वरती ते साईडून त्याच्यावर किल्ल्यावर. मग तिथं काय काय आहे ते सगळा दाखवतो, चला पटापट. बघू शकता वरती Main main point. आता आम्ही पोचलोय ते गडावर, पाण्याची टाकी आहे ना कुंडा, तिथे पोचलोय. तिथे काय सूचना फलक लावले आणि कुंडा आहे पाण्याची, पिण्याचं सात कुंडा आहे एकूण. हे बघा पिण्याच्या. आणि पुढं कोरीव काम खतरनाक आहे, विटा दाखवता तुम्हाला. हे बघ, हे विटा ना एक नंबर आहे. कडा तुम्हाला बांधले ना, म्हणजे इथून पाणी निघते, म्हणजे पाणी अडवण्यासाठी बांधेल आणि इथून पाणी बाहेर जातं. हे बघ मस्त असं बांधकाम केले. कोण दगडाच्या आवरे मोठे विटा कशा काय बनवले, विटा म्हणजे दगडच कोरलाय तो एक प्रकारे. मस्त अशी कुंडान फुल पाणी आहे. हे बघ कवडे मोठ्या दगडाचे विटा कोरले. आपले का आवरे आवरे आता विटा उचलवत नाही, काय बोलता काला बघा ना, कवर साईज बघ कवरे, एक पण उचलवर नाही. तर आता तुम्हाला दाखवतो म्हणजे नागपंचमीला सगळी लोक येतात या गावातली नाग पुंजासाठी. म्हणजे जो पहिला येते ना या किल्ल्यावर त्याला करते नाग दिसते. तो जो पहिला पोचल ना किल्ल्यावर, तर त्या ठिकाणी चाललो आम्ही. तर यो आहे तलाव, किल्ल्यावरचा वरचा तलाव. हे बघू शकता तलाव केवढा भरलाय. म्हणजे आपण जे स्पॉटवर चाललो ना जिथं नाग निघते तिथं जाता जाता आपल्याला तलाव दिसला. यो तलाव आहे मेन. तर चला पुढं जाऊ. मस्त असा रस्ता आहे. मी तुम्हाला पहिला ते दाखवलं बघ, बोर्ड दाखवला, त्याच्यावर सगळं लोकेशन दिलं कुठं काय आहे ते. तर आजचा मेन नागपंचमी आहे. नागपंचमीला मेन येतं बाबा. पब्लिक कवरी आहे बघा, म्हणजे पाया पडायला येतात डोंगरावर. मेन माझ्या वरती बसलो आम्ही सगळी. तर आता आपण चाललो बाल्य किल्ल्याकडे. चला मस्त आहे. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला बोर्ड त्याच्यावर नाव दिलेलं असतं, लोकेशन बांड ॲरो दाखवलेलं असतं. इकडे जायचं, पॉईंट बघायचं. तर इथून होते बाल किल्ल्याची स्टार्टिंग. नाही बघ बुरुज बांधले.
तर याच्या पूर्ण माहिती दिली किल्ल्याची, कोणी कसा बांधला तुम्हाला सांग सांगतो नंतर. तर आपण मंदिर आहे त्या मंदिरावर जाऊ. बघ मस्त पायरी आहे,
महाराजांची
मूर्ती आहे छत्रपती शिवाजी महाराजांची, असं दगडाही रचलेलं आहे. इकडे पण काही मूर्ती होती, ती आता काही दिसत नाही. इथंच पूजा करतात, इथंच काय नाग काय नाही ते आपल्याला पण तेवढं माहिती नाही. तर हा आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा झेंडा. तर यो वीर आहे, टाकी मस्त दगडांशी कोरलं आहे बघ, बांधले टाकी.
इकडं आलेलं आहे.
आणि जी याला दिसते ना ती आंबाडी आहे, आंबाडी असे टाकी आहे. आता आम्ही बाले किल्ल्यावरशी रिटर्न चाललो, लास्ट हो. इथून इथून पण रस्ता आहे उतरायचा. आता आले धुका, पाणी आलता आता, आता धुका आले एकदम खतरनाक. ड्रोन नाही आपल्याजवळ. तो अजून काय आहे आपल्याला बघायचा? काय रेल आहे का झाला सगळा? तलाव बघलं, कुंडा बघली, अजून बघू डान्स काय करता. ढोलक्या अजून खाली आहे, इथून वरती आता बघली ना ते मला नाचतात खाली, काय माहिती वरती येतात का नाही. आलं तर नक्की दाखवेन. फिरतो किल्ला जरा, पब्लिक आले. आणि फुल आलाय आणि काम पच्चीस. हे बघ कौरी अख्खी दपल्यान, हवा पण फुल आहे, डेंजर काम आलंय. असं कापायला लागल्यावर आम्ही लपल्या झाडाक. चांगले रेनकोट घ्या नाही नको, चला नको तर नको. टेक्नॉलॉजी काम झालं बेकार. पब्लिक सायकल ना कशी दपले ना, डेंजर. धुका पण तसा झालाय ना, पाणी पण तसं ते झाले. हे बघ फुल हा सो गाईज आता आम्ही उतरायला लागले. बघ फुल थंडी, म्हणजे धुका पण ना पाऊस पण लागलाय, काम बेकार झालाय. हे वा वा बघ, त्यांना बोललो रेनकोट घेऊ तर नाही बोलते. अभी अभी धुआं निकल रहा है किधर से तुम लोग को मालूम होगा. <laughs> काय आलाय विषय असा आलाय, फुल पाणी पडायला लागलाय ना धुका, त्याच्यामुळे तुम्हाला डोलची ना दाखवतात नाही आला, म्हणजे आलंच नाही वरती, खाली आहे डायरेक्ट आलं, वरती आलंच नाही. आम्ही लागलो उतरायला आता, जेवढी व्हिडिओ असेल तेवढीच बघा. चला उतरताना काय दिसेल ना धबधबा वगैरे दाखवतो तुम्हाला. आम्ही उतरतो आता.
या लवकर. ए बाजू थांब या ना व्हिडिओ व्हिडिओ.
तो यो आहे महादरवाजा. तर tandulwadi किल्ल्याचा हा महादरवाजा बघू शकता तुम्ही.
बाई झोपणी लागली मी, झोपणी लागली मी.
हे बघ इथून कुंड आहे इथं, आणि इथून आता जाऊ शकत नाही सगळे या लागते. कुंड आहे पण आता चिकट झालाय, गेला तर डायरेक्ट खाली. पाव उन्हाळ्याचे ठीक आहे. महादरवाजाशी उतरायला जाम जरा रिस्की आहे, स्ट्रेट आहे डायरेक्ट. आम्ही आलो ते तिकडनं आलो, एकदम हार्ड रस्ता आहे महादरवाजाकडून चढायला मेन. अतुलला माहीत होता, आम्हाला शॉर्टकट आणला तुम्ही, म्हणजे होता चढायला तसा जास्ती नाही, जो एकदम स्ट्रेट आहे. हे बघ कसं उतरते बघ, हे लाल दिंडा का जाम भारी लागतात भाजी सगळी. म्हणजे सांगताव काय आता किल्ल्यावर ना कित्येक जण घेऊन गेलं बारा घेऊन बांधून. ते बघ तिथं बसल्यान बघ त्यांचे करून आण. आणि तुम्ही बघू शकता ना, ही जाम भारी लागते खडक आंबाडी, आंबट आंबट लागते ना.
हे बघ, बारा बांधून चालवले. नेडा विषय कसा आहे माहिती आहे का, नागपंचमीला इकडे फेरी मारताना त्याच्यामुळे दिंडा घेऊनच जाताना डबल डबल इकडे येत नाही कोण. त्याच्यामुळे प्रत्येकजण त्याला पाहिजे असेल ते घेऊन जाताना दिंड.
मी पण नाही तुम्हाला नाही ना, तुम्ही पण घेऊन जा.
लाल भडक माल कडक. अतुलला अतुलला पण सांगलेलं पण अतुलने घेतलं नाही.
पण अतुल तुमच्या छापा मार.
तुम्ही केव्हा आलं ना तर घेऊन जा, जाम भारी लागतं भाजी. मी केव्हा खात नाही पण हे सांगते जाम भारी लागतं,
मला काय माहिती नाही, पण घेऊन जा.
पण घेऊन जा. हे बघ, आता आम्ही पोहोचलो हजेरी महाल. ही हजेरी आहे. आणि जाताना आम्ही तिकडशी गेलो, दोन रस्ता ना इथून तर सरळ इकडूनशी सरलो. हा रस्ता जाते तो डायरेक्ट महादरवाजा आहे ना किल्ल्याचा, तिथं डायरेक्ट तिथून वरती किल्ल्यावर जावं ते असं आहे. तर तुम्हाला कुठून पण जायचं असेल ॲरो मार्किंग केलेलं आहे, ते मार्काला जावा, आरामसार पोचसाल. हे बघ कवळी पोरं चढलेली उतरा लागले.